ठाणे जिल्ह्यातील कल्याण येथे हृदय हेलावून टाकणारी घटना घडलेली आहे. नातेवाईकांनी दिलेल्या माहितीनुसार अमित आणि निशा यांच्या लग्नाला 15 वर्षाहून अधिकचा काळ लोटला आहे. अनेक वर्ष त्यांना मूलबाळ होत नव्हतं. 3 वर्षापूर्वी त्यांच्या घरी अंशाचा जन्म झाला होता. त्यामुळे सगळं कुटुंब आनंदी होतं. पण त्यांचा आनंद अवघ्या 3च वर्षात विरला. बुधवारी झालेल्या अपघातात अंशचा त्याच्या आईसह मृत्यू झालेला आहे. काय झालं होतं पहा. निशा सोमेसकर आणि अंश असं मृत पावलेल्या मायलेकाचं नाव आहे. घटनेच्या दिवशी बुधवारी सकाळी निशा यांनी आपल्या 3 वर्षीय मुलाला शाळेत सोडलं होतं. त्याची शाळा सुटल्यानंतर त्या मुलाला आणायलाही गेल्या, पण परत येताना दोन्ही मायलेकरावर नियतीने झडप मारली. दोघंही रस्ता ओलांडण्यासाठी कल्याणमधील लाल चौकी परिसरातील एका डिव्हायडर जवळ थांबले होते. यावेळी वेगात आलेल्या महानगरपालिकेच्या डंपरने दोघांना चिरडलं. अपघाताची ही घटना घडताच स्थानिकांनी तातडीने दोघांना रुग्णालयात दाखल केलं, पण याचा काहीच फायदा झाला नाही. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दोघांनाही मृत घोषित केलं. मृत निशा यांचे पती अमित हे बंगळुरू येथील एका IT कंपनीत नोकरीला आहेत. अपघाताच्या एक दिवस आधीच ते बेंगळुरूला रवाना झाले होते. ते बेंगळुरूला जाताच मागे अशा प्रकारे अपघात झाल्याचं मृताच्या नातेवाईकांनी सांगितलं. तर अपघातासाठी अधिक कठोर नियम हे व्हायला पाहिजेत, कारण की आजपर्यंत कोणत्याही चालकाला जास्त शिक्षा झाली नाही, अशाच कमेंट्स बऱ्याच युजरांनी केलेल्या आहेत. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.